आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे महाडमध्ये. महाडमध्ये ganpati बघायला आपण आलेलो आहोत. मानाचा राजा आहे तो म्हणजे महाडचा राजा. तर महाडचा राजा पहिला आपण ganpatiचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर इथे चलचित्र होणार आहे, तर ते चलचित्र मी तुम्हाला दाखवणार आहे. तर लवकरच ganpati बाप्पाचं दर्शन घेऊया. इथे लालबागचा राजा जसा ganpatiची मूर्ती असते तशाच प्रकारचे महाडच्या राजाची ganpatiची मूर्ती आहे. खूप भव्य अशी ganpati मूर्ती आहे. आणि ganpati बाप्पाचं दर्शन घेऊन झालं की आपण चलचित्र बघायला जाऊया. एक वेगळं असं चलचित्र आहे आणि तुम्हाला खूप आवडेल चलचित्र. तर चला आता चलचित्र बघायला जाऊया. इथे तुम्ही मूर्ती बघाल, किती भव्य अशी मूर्ती आहे ganpati बाप्पाची, महाडचा राजा. आणि आता आपण जाऊया चलचित्र कुठे आहे ते बघायला. तर इथूनच आतमध्ये इथे तुम्हाला दिसते चलचित्राची अरेंजमेंट. ह्या साईडला आपल्याला चलचित्र दाखवणार आहेत आणि इथे तुम्ही ओळखलंच असेल हे काय आहे. तर हे जे आहे ते राम मंदिर आहे. राम मंदिराचं चलचित्र आहे. तर थोड्याच वेळात चलचित्र चालू होईल. पब्लिक जशी जमा होणार तशी चलचित्र चालू होणार. तर चला एन्जॉय करा तुम्ही चलचित्र काय असेल राम मंदिराचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. कोहनूर मित्र मंडळ रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त समस्त गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करीत आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत कोहनूर मित्र मंडळ श्री गणेशोत्सवाचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहे. लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला हा श्री गणेशोत्सव साजरा करताना गेले 25 वर्ष शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विषयांवर विविध उपक्रम राबवून समाज प्रबोधनाचे काम मंडळातर्फे करण्यात आले. मंडळाची या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने अनेकदा मंडळाला गौरवलेले आहे.
आपला लाडका महाडचा राजा पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने येणाऱ्या श्री गणेश भक्तांमध्ये एड्स मुक्ती, तंटामुक्ती, निर्मल ग्राम, स्वच्छता अभियान अशा अनेक उपक्रमांद्वारे प्रबोधनाचे परिणामकारक देखावे सादर करून जनजागृतीचं कार्य अखंडपणे चालू ठेवलंय. महाडच्या महापुरादरम्यान मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम करून पूरग्रस्तांना अनेक माध्यमातून मदतीचा हात दिलाय.
रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून हिंदूंसाठी गेल्या 500 वर्षांपासून प्रतीक्षित असलेली घटना म्हणजे श्री राम जन्मभूमी अयोध्या येथील श्री राम मंदिराचा देखावा सादर करीत आहोत.
पूज्य रामायणातील दाखल्यानुसार सम्राट विक्रमादित्याने श्रीरामांचे मंदिर अयोध्या येथे उभारून हिंदूंसाठी एक तीर्थक्षेत्र निर्माण केले. परंतु परकीय आक्रांतांची आक्रमण सुरू झाली. आणि हिंदुस्थानाच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक अस्मितेला धक्के बसायला लागले.
जाती व्यवस्थेत विखुरलेला हिंदू धर्म एकत्र कधी आलाच नाही, याचाच फायदा या आक्रांतांनी घेतला आणि मध्ययुगीन काळात हजारो मैलांचा प्रवास करून आलेल्या विध्वंसक बाबरची नजर अयोध्येतील श्री राम मंदिर या हिंदूंच्या अस्मितेवर पडली. त्याने हे मंदिर उद्ध्वस्त केलं.
त्यावेळी अनेक राजे आणि संस्थानांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो तोकडा पडला. बहुसंख्य हिंदू असूनही मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामांचे जन्म ठिकाण पुन्हा एकदा तीर्थक्षेत्र होण्यासाठी पुढे 500 वर्ष संघर्ष करावा लागला.
500 वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर आज हे मंदिर उभं राहिलंय.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
हे पाहण्याचा योग आपल्याला मिळाला हे या जन्माचं सार्थक झाल्यासारखं आहे. या 500 वर्षांच्या लढ्यामध्ये अनेक ज्ञात अज्ञात कारसेवकांनी आपलं बलिदान दिलं. लाखो हातांनी या ठिकाणी आपलं कर्तव्य पार पाडलं. या संघर्षाचा इतिहास भावी पिढीला ज्ञात असणं आवश्यक आहे आणि म्हणूनच यावर्षी मंडळातर्फे श्रीराम मंदिराचा देखावा आणि माहितीपट सादर करीत आहोत.
मोगल साम्राज्याची राजधानी दिल्ली असल्याने अयोध्येत मंदिरासाठी संघर्ष करणे स्वप्नवतच होतं. पुढे ब्रिटिश काळातील हा वाद कोर्टात दाखल झाला आणि याची प्रक्रिया सुरू झाली. राजकीय अनास्थेपायी स्वतंत्र भारतात देखील न्यायालयीन निर्णयास विलंब होत राहिला. या दरम्यान 1992 रोजी विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतभर रथयात्रा निघाली.
राम लल्ला हम आएंगे,
मंदिर वही बनाएंगे.
राम लल्ला हम आएंगे,
मंदिर वही
अशा घोषणा दिल्या गेल्या.
संपूर्ण भारतातून गावागावातून श्रीराम लिहिलेल्या विटा अयोध्येत पोहोचल्या. आरत्या महाआरत्या सुरू झाल्या.
आणि संपूर्ण भारत राममय झाला. कारसेवक अयोध्येकडे कारसेवेसाठी जमू लागले अशा घोषणा दिल्या गेल्या.
आणि गोळीबार झाला. अनेक साधू संत, कारसेवक धारातीर्थी पडले. समस्त हिंदूंमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. संपूर्ण भारतात लढ्याचे स्वरूप अधिक तीव्र झाले. अनेक आंदोलनं झाली. अनेक ठिकाणी दंगलीचं स्वरूप आलं.
आणि अखेर आर या पार या भावनेने लाखो कारसेवक अयोध्येत पोहोचले. भावनिक उद्रेक झाला. 6 डिसेंबर 1992 रोजी बघता बघता बाबरीचा ढाचा कोसळला. या दरम्यान अनेक कारसेवक जखमी झाले, अनेकांना अटक झाली, खटले दाखल झाले.
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दावे, प्रतिदावे, उत्खनन, पुरातत्व विभाग, पुराण ग्रंथ यांची पडताळणी झाली आणि अखेर श्रीरामांचे जन्मस्थान हे अयोध्या येथील विवादित जागीच आहे हे सिद्ध झाले. न्यायालयाने या ठिकाणी मंदिर उभारणीचा निर्णय दिला. त्याचबरोबर प्रतिवादी असलेल्या मशीद कमिटीसाठी जमीन देऊन त्या ठिकाणी मशीद उभारण्याचा निर्णय माननीय न्यायमूर्तींनी दिला.
5 ऑगस्ट 2020 रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. मंदिराचं काम प्राधान्याने करून पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न झाले. या मंदिरासाठी तळागाळातील प्रत्येक हिंदूचा हातभार लागावा या उद्देशाने संपूर्ण भारतातून निधी समर्पण अभियान झालं आणि न भूतो न भविष्यती असा निधी उभारला गेला. भव्य दिव्य डोळ्याचं पारणं फिटावं असं श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्री रामलल्लाचं मंदिर उभं राहिलं.
दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी संपूर्ण जगाला हेवा वाटावा असा अलौकिक सोहळा पार पडला. 500 वर्षांच्या संघर्षाचं फलित झालं. जसं मंदिर तसंच मंदिरात विराजमान झालेली श्री रामलल्लांची बालमूर्तीची प्रतिष्ठापना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब तसेच अनेक साधू संतांच्या, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि लाखो श्री राम भक्तांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
सम्राट विक्रमादित्याने रचलेल्या या तीर्थावर आज 21व्या शतकात कळस चढला. या घटनेचे आपण सारे भारतीय साक्षीदार आहोत. हे आपले अहोभाग्यच. राम मंदिर बना दिया जन्मभूमि के स्थान पर, भगवा ध्वज लहराया अयोध्या नगरी पर.
आला. येतोय येतोय, वरती येतोय बघ आता. बाण मारायला पटकन बाजूला हो. हॅलो हॅलो, हा येतो येतो, हा आलोच आलोच, 10 मिनिटात आलो, 10 मिनिटात. अरे भूक लागली तिकडं.
जळ वाटतं.
मग आरती बिरती त्यांनी घेतलं, दोनच आरती घेतलं. चल. बजरंगबली.
राम का गुणगान करी, राम का गुणगान करी, राम का गुणगान करी, राम का गुणगान करी, राम प्रभु की भद्रता का सभ्यता का ध्यान धरी ध्यान.